MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेमार्फत ठेवीदारांना एक वर्षाच्या पुढच्या ठेवींवर साडे नऊ टक्के व्याज तर वरिष्ठ नागरिकांना दहा टक्के व्याजदर देण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या पहिल्या सभेत घेण्यात आला असल्याची माहिती चेअरमन अरुण गोरे आणि सरव्यवस्थापक रणजित पोळ यांनी दिली आहे. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची पहिली सभा नूतन चेअरमन अरुण गोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी व्हाईस चेअरमन मामूशेठ वीरकर आणि सर्व संचालक उपस्थित होते. या बैठकीत सभासदांचे आणि ग्राहकांचे हित जोपासण्यासाठी नवीन आकर्षक योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. एक वर्षापेक्षा जास्त मुदतीच्या ठेवींवर साडे नऊ टक्के व्याजदर तर ज्येष्ठ नागरिकांना दहा टक्के व्याजदर देण्यात येणार आहे. दहा लाख ठेवींच्या वरील ओव्हरड्राफ्टवर फक्त एक टक्का जादा व्याजदर आकारण्याचे ठरले. सोने तारण कर्जास प्रति तोळा पंचेचाळीस हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर सोने तारण कॅश क्रेडिट योजना सुरू झाली आहे. संस्थेची कर्जवसुली उत्तमरित्या सुरू आहे, त्यामुळे आता पूर्वीप्रमाणे मोठी कर्जे देण्याचे सुरू झालेले आहे. याबाबत संचालक मंडळाने समाधान व्यक्त केलं. संस्थेचे तेरा हजार नऊशे सभासद आहेत. वसूल भाग भांडवल तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख आहे. संस्थेकडे सत्तेचाळीस कोटी निधी आहे. संस्थेची गुंतवणूक एकशे सत्तेचाळीस कोटी असून यावर्षी संस्थेला आतापर्यंत साडेतीन कोटी नफा झाला. संस्थेला मार्चपर्यंत आठ कोटी रुपये नफा अपेक्षित आहे. संस्थेची आर्थिक स्थिती भक्कम असून संस्थेचे संस्थापक कैलासवासी वाघोजीराव पोळ यांनी घालून दिलेल्या नियम शिस्तीने संस्थेचे कामकाज राजकारण विरहित सुरू राहील, अशी माहिती चेअरमन अरुण गोरे आणि व्यवस्थापक रणजित पोळ यांनी दिली आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी लालासाहेब दडस, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.